परतवाडा शहरातील संतोष नगरसह गोपालनगरात तब्बल 5 घरी घरफोडीचा प्रयत्न करण्यात आला आहे. या घटनेने परतवाडा शहरातील नागरिकांत भीतीचे वातावरण पसरले आहे. एका घरी खिडकी कापत असताना अज्ञात चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये सुद्धा कैद झाले आहेत.
के संतोष नगर में, गोपाल नगर में 5 घरों में डकैती का प्रयास हुआ है। डकैत रात 2 बजे से 3 बजे के दौरान आए थे। इन डकैतों ने यहाँ पर हरी मामा अग्रवाल इनके घर को पहले निशाना बनाया। यहाँ पर उनकी ग्रिल तोड़ी, जहाँ से ये डकैत प्रमोद कोरडे के यहाँ पहुँचे, फिर नथमल अग्रवाल यहाँ पर पहुँचे और 2 और निवास पे उन्होंने जाने का प्रयास किया, परंतु ये डकैती विफल रही। पुलिस यहाँ बहुत जल्दी पहुँच गई थी। हमारे साथ में अग्रवाल जो हरी मामा अग्रवाल जो उनकी बहू है, उन्होंने ये पूरा घटनाक्रम जो है वे बताएंगे क्या हुआ था, रात में कितने बजे ये डकैत प्रवेश किया और क्या घटनाक्रम है। बताना ग्रिल।
दिनांक 12 जून के आसपास करीबन 2:30 से 2:45 के बीच में हमें, मतलब हम लोग सब सारे उठे हुए थे, तो हमको एक आवाज़ आई। पहले हमने सोचा कि आजू बाजू किसी का गेट खुला होगा तो उसी की होगी। फिर से एक आवाज़ आई तो मेरे हस्बैंड विनीत अग्रवाल वो जगे ही थे, तो उन्होंने बाहर गैलरी का गेट खोल के आके देखा तो उन्हें एक बंदा नीचे काला कपड़ा बांध के बैठा हुआ दिखा। उन्होंने जोर जोर से चिल्लाना शुरू किया। चिल्लाए तो वो लोग डर कर दीवार को कूद कर भागने लगे। हम लोग जब तक नीचे पहुंचे तब तक वो भाग चुके थे। तुरंत पुलिस को कॉल किया गया। पुलिस करीबन 10 मिनट के अंदर स्थान पर पहुंच गई, क्राइम सीन की जगह पर। यहाँ पर ये जगह है, ये पूरी ग्रिल दोनों चीज़ें टूटी हुई थी। कल हम लोग इसको रिपेयर करवाए फिलहाल वापस से, पर ये टूटी हुई थी। यहाँ पर एक साड़ी बंधी हुई थी, लटकी हुई थी कि, और करीबन 2 जनों का आसपास का वो पूरा काम किया हुआ दिख रहा है। उन्होंने पूरा घर घुमा और एसी चल रहा था तो एसी का आउटलेट से पानी गिरा हुआ था, तो उसी के ऊपर उनके पूरे फुटप्रिंट्स हमें घर में पूरे दिखे। और यहाँ के बाद वो प्रमोद अंकल कोरडे करके गोपाल नगर में उनके घर पर भी गए, वहाँ भी सेम सीन किया उन्होंने। और भी 3 घर है गोपाल नगर और संतोष नगर में, वहाँ भी ऐसा ही हादसा दिखा पूरी रात में। करीबन 12 जून की रात को उन्होंने 5 घर में डकैती का प्रयास किया, पर वो सफल नहीं हुए। इस तरह का सीन ये नगर में होने से पूरे कॉलोनी में और पूरे परतवाड़ा अचलपुर शहर में एक भयानक और भीति का डर का पूरा माहौल बना हुआ है। और पुलिस प्रशासन से यही निवेदन है कि वो जल्द से जल्द ये जो भी चोर डकैत जो भी है इनको पकड़कर पूरे सारों को सेफ सिक्योरिटी ये करे। और
आप क्या कहेंगे, पुलिस कितनी देर पहुंची थी यहाँ पर? आपने 112
पुलिस 10 मिनट में पहुंच चुकी। हमने 112 को डायल किया, वहां से उनके थ्रू पुलिस 10 मिनट में हमारे पे पहुंच चुकी।
कुल मिला के आपने देखा कि परतवाड़ा के गोपाल नगर, संतोष नगर में नागरिकों में भय का वातावरण है और यह यहाँ पर पेट्रोलिंग बढ़ाए जाने की आवश्यकता है। और इन जो सहस्त्र जो डकैती करने आए थे डकैत, इन आरोपियों को परतवाड़ा पुलिस तत्काल गिरफ्तार करे, ऐसी मांग हो रही है। आपण आहेत परतवाडा येथील गोपालनगरमध्ये amravati जिल्ह्याचे माजी पालकमंत्री स्वर्गीय विनायकदादा कोरडे यांचे सुपुत्र प्रमोदजी कोरडे यांच्या निवासी सहस्त्र डकैती होण्याचं चित्र इथं झालेलं आहे आणि या संदर्भात परतवाडा पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केलेली आहे. आपण जाणून घेऊया कुठे कशा प्रकारे हे सहस्त्र डकैती करण्यासाठी आलेले जे कुख्यात डकैत होते, ज्यांनी सहस्त्र डकैती करण्याचा प्रयत्न केला, काय घटनाक्रम झाला आणि कसे हे डकैत परवाच्या दिवशी रात्री दाखल झाले. सामने जल्दी इनको लेना,
हां,
इधर ही लेना यार.
परवाच्या दिवशी रात्री 3:30-4च्या जवळपास ते माझ्या घरी आलेत आणि माझ्या खिडकीचे त्यांनी 5 रॉड कट केलेत आणि त्या टाईमात नेमकं मी किचनमध्ये पाणी पिण्यासाठी आलो तर तेव्हा मला वलसावली दिसली बाहेर खिडकीच्या. म्हटलं कोणीतरी आहे. मग मी पाहिलं आणि मोठ्याने आवाज केला तर ते पळून गेले. पळून गेल्यानंतर मी खिडकी ओपन केली तर त्याच्यामध्ये त्यांनी 5 रॉड कट केलेले दिसले मला खिडकीचे. मग मी माझ्या मुलाला उठवलं, पत्नीला उठवलं. मग आम्ही बाहेर आल्यावर पाहिलं तर ते पळून गेले होते आणि त्यांनी ब्लॅक शर्ट, टी शर्ट आणि दुपट्टे बांधले होते, त्याच्यामुळं ते ओळखीच नाही आले. ते दोघं तिघं जणं होते याच्यामध्ये.
पोलीस किती वेळात आले?
आणि पोलिसांना फोन मी सकाळी रिपोर्ट वगैरे सकाळी केला ठाण्यामध्ये, तर पोलीसही तात्काळ आले. त्यांनी पंचनामा वगैरे सर्व केलं आणि 2-3 वेळा पुन्हा येऊन गेले. त्यांचे सहकार्य चांगलं आहे. मी FIR दाखल पण केला माझा त्यांनी. आणि आमच्या ठिकाणी इथं संतोष नगरामध्ये सुद्धा त्यांनी अजून 2-3 ठिकाणी घरं फोडले. मग त्यांनी एक हरी अग्रवाल, एक नथुलालजी अग्रवाल आणि तिथं आपले भुतळा आहे त्यांचं घर आणि असे दोन आणि डाहेंच्या घराकडे गेले होते ते त्यांच्या फुटे.
कोणा तरेकर
आणि एक माझ्या घराशेजारी तरेकरचं घर आहे, त्यांच्या घरीसुद्धा येऊन गेलेले होते. आणि त्यांचा प्रयत्न झाला पण तो सफल नाही झाला. जीवितहानी वगैरे आमचं कोणाची काही नाही झाला.
एकूणच आपण बघितलं की प्रमोद कोरडे यांनी दिलेली माहितीनुसार रात्री 3 वाजता हे डकैत जे आहे हे कुख्यात डकैत सहस्त्र डकैती करण्याच्या उद्देशाने इथे दाखल झाले आणि हा दरोडा इथे जर पडला असता तर यामध्ये प्राणहानी आणि सर्व हानी झाली असती. तर 5 ठिकाणी दरोडा टाकण्याची हिंमत करणारे हे दरोडेखोर कोण आहेत, तात्काळ पोलिसांना यांना अटक करावी या प्रकारची मागणी होत आहेत. एक या क्षेत्रामध्ये लोक भयभीत आहेत, कुठंतरी पोलिसांचा धाक हा या क्षेत्रामध्ये कमी झाला की काय या प्रकारचं चित्र होऊ नये म्हणून पोलिसांनी सुद्धा तात्काळ या आरोपींना अटक करावी अशी मागणी होत आहे. कोरडे कुटुंबियांकडे जे दरोड्याचा प्रयत्न झाला रात्री, तो दरोड्याचा प्रयत्न कसा होता आणि काय ते घटनाक्रम होतं, रात्री अर्ध्या रात्री दरोडेखोर येतात आणि काय करतात आणि एक कुटुंब गोपालनगरचा कोरडे परिवार त्यांच्यावर म्हणजे त्यांची प्रतिक्रिया काय जाणून घेऊया.
प्रतिक्रिया म्हणजे हेच सांगायचं आहे आम्हाला की आम्हाला पोलीस प्रोटेक्शन पाहिजे आहे आणि जे काही घडत आहे ते योग्य नाही आहे.
काय घटनाक्रम काय झालं होतं?
आणि घटना म्हणजे अशी झाली की रात्री 3:15 वाजता माझे मिस्टर पाणी प्यायला उठल्यानंतर त्यांना खिडकीमध्ये सावली दिसली. सावली दिसल्यानंतर त्यांनी आम्हाला उठवलं. उठवल्यानंतर आम्ही त्यांना म्हटलं की तुम्हाला भास झाला असेल, पण तो भास नव्हता, ॲक्च्युली ते होतेच चोर. त्याच्यानंतर आम्हाला कन्फर्म झालं की ते चोरच आहेत म्हणून. मग आम्ही आरडाओरडा केल्यानंतर त्यांनी कंपाऊंडवरून उड्या टाकल्या, हे आम्ही बघितलं त्यांना. त्याच्यानंतर मग बाजूच्या घरी गेल्यानंतर बाजूच्या घरी मातीचे ठसे वगैरे दिसले त्यांच्या पायाचे. पण ते तेव्हा आम्ही खिडकी उघडली नव्हती. त्याच्यानंतर खिडकी उघडल्यानंतर आम्हाला सगळं ते तोडलेलं वगैरे दिसल्यानंतर आम्हाला थोडी भीती वाटायला लागली. मग आम्ही 4, 4:15 वाजता बाहेर निघाल्यानंतर आम्ही सगळीकडे शोधण्याचा प्रयत्न केला, पण कोणीच नव्हतं.
एकूणच आपण बघत आहे की घरी असलेल्या ज्या महिला वर्ग आहेत ती सुद्धा एक भयभीत झाल्या होत्या आणि या प्रकारचं जे गोपालनगरमध्ये 5 घरांमध्ये हरिमामा अग्रवाल, प्रमोदराव कोरडे, त्याचप्रकारे भुतडा, नथमल अग्रवाल, तरेकर, डाहे इतक्या इतक्या परिवारांमध्ये एकाच दिवशी एकाच रात्री ही घटना होणे हे एक गांभीर्याने घेण्याचा विषय आहे. पोलीस या घटनेचा तपास करत आहेत.
नेमकं काय घडलं हे?
नेमकं सकाळी 3, 3:15च्या दरम्यान मी माझे मिस्टर पाणी प्यायला उठले. ते पाणी प्यायला उठल्यानंतर त्यांना थोडीशी सावली दिसली. सावली दिसल्यानंतर त्यांनी मला उठवलं आणि म्हटलं की कोणीतरी बाहेर आहे उभं. तर मी त्यांना म्हटलं तुम्ही झोपेतून उठल्यानंतर तुम्हाला असं भास झाला असेल, असं कुणी नसेल. पण जेव्हा ती सावली हलली तर त्यांना ते नेमकं जाणवलं की कोणीतरी आहे, कन्फर्म झालं होतं.
कन्फर्म झालं मग? हां हां.
त्याच्यानंतर मग ते बाथरूमला गेले. बाथरूमला गेल्यानंतर मी खिडकी उघडून बघितली तर पूर्ण ते शिका वगैरे सगळ्या वाकवलेल्या होत्या.
कापलेल्या होत्या.
हां, मग यांनी शिव्या द्यायला सुरुवात केल्यानंतर त्यांनी कंपाऊंडहून उडी मारताना आम्ही बघितलं त्यांना.
किती जण होते एकूण?
एकूण ते दोघं जण होते.
दोघं जण दिसले.
हो हो हो. आणि त्याच्यानंतर मग आम्ही सकाळी उठल्यानंतर 4, 4:30च्या दरम्यान आम्ही इकडे तिकडे बघितल्यानंतर आमच्या बाजूच्या घरी पण मातीचे पावलं वगैरे दिसले.
दिसले.
तर त्यांचं पण असंच मागून दरवाजा तोडण्याचा प्रयत्न केला आहे आणि स्टोररूमच्या पण दरवाजावर त्यांच्या हातोडीच्या घन आहेत.
म्हणजे एकूण असं जवळपास किती लोकांच्या घरी प्रयत्न करण्यात आला आहे?
इथे आता गोपालनगरमध्ये 2 घरी झालं आहे आणि संतोषनगरमध्ये पण झालं आहे 3 घरी.
अच्छा.
त्याच्यामुळे 5-6 घरी असा प्रयत्न झाला आहे. आणि 2 ठिकाणी त्यांनी चौकशी केली की तुम्ही भाड्याने देता का, मग तुमच्या मग भाड्याने द्यायचं आहे तर त्यांनी भाड्याचंच विचारायला पाहिजे ना. तर ते भाड्याचं न विचारता तुमच्या घरात मेंबर किती आहे, कोण कोण राहतात इथे, ह्या पद्धतीची विचारपूस झालेली आहे.
जी. कोण विचारत होतं असं?
तेच जे आले होते 2 व्यक्ती ते काल परवाच्या दिवशी दुपारी.
रात्री? अच्छा, दिवसा आले होते.
हो, दिवसा पण आले होते दोघं जण.
म्हणजे रेकी करायला आले ते, अभ्यास करून घेतो, रात्री आपण दरोडा टाकू.
हां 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 हां, तेच एक बाजूच्या ठाकरेंच्याही घरी तशीच चौकशी केली आणि एक देऊळकरच्या घरी पण तशीच चौकशी केली आहे. त्याच्यामुळे थोडंसं आता भीतीदायक वातावरण तयार झालं आहे. आम्हाला पोलिसांचं प्रोटेक्शन पाहिजे आहे. रात्रीचं त्यांनी हे करावं, फिरावं.
आपल्या परिसरात पेट्रोलिंग होते की नाही होत?
पेट्रोलिंग होते, पण क्वचितच दिसतात. असं नेहमी दिसतात असं नाही आहे. क्वचितच एखाद्या वेळेस आवाज येतो.
ठीक.
पण त्यांनी नेहमी यावं आणि नेहमी पेट्रोलिंग करावं अशी आमची सदिच्छा आहे.
आपल्या घरी सुद्धा काल रात्री जवळपास 2:30 ते 3च्या दरम्यान दरोड्याचा प्रयत्न फसला.
हो हो.
हीच खिडकी आहे का ती? नेमकं काय घडलं?
हो हो, हीच आहे. रात्री 3, 3:15 वाजता माझे मिस्टर पाणी प्यायला उठले. त्याच्यानंतर त्यांना थोडीशी सावली दिसली. सावली दिसल्यानंतर त्यांनी मला आवाज दिला की इथे कोणीतरी आहे. मी त्यांना म्हटलं, तुम्ही झोपेतून उठले म्हणूनच तुम्हाला असं वाटत आहे.
देर रात ऐसी घटना होने पर हमारी ये इच्छा है, इस कॉलोनी में संतोष नगर बोले तो एक अच्छी कॉलोनी हाई सोसाइटी में गिनी जाती है. हमारी इच्छा ये है कि यहाँ स्ट्रीट लाइट्स भी चलती नहीं है, आए दिन लोड शेडिंग की भी प्रॉब्लम बहुत हो रही है और ऐसी मांग है इस कॉलोनी की और इस नगर की कि यहाँ रोज़ पुलिस द्वारा पेट्रोलिंग होनी चाहिए करके, इसी में हमारी सिक्योरिटी सेफ रहेंगी.